नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेरा मे सकाळचे साधारणतः साडेनऊ वाजत आलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण ढगांची स्थिती पाहिली तर जळगावच्या अतिउत्तरेकडील भागामध्ये पावसाचा ढग दिसतोय. यवतमाळ, अमरावती या ठिकाणी विखुरलेले हलके थेंब देणारे ढग आहेत. मराठवाडा विभागातही थोडंसं ढगाळ वातावरण आहे. काल जे मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये खास करून पुणे, साताऱ्याच्या आसपास सकाळपासून ते दुपार उशिरापर्यंत ढग होते, त्यामुळे या ठिकाणी काल पावसाची ढग निर्मिती झाली नाही. मात्र आज या ठिकाणी ढग कमी दिसत आहे सकाळी, म्हणजेच काय तर आज दुपारनंतर पावसाची शक्यता या पट्ट्यामध्ये वाढते. सध्या जर आपण हवामान प्रणाली पाहिली तर विदर्भाच्या भागातून किंवा मध्य प्रदेशच्या पूर्व भागातून विदर्भ, मराठवाडा होत इकडे कर्नाटक होऊन मग दक्षिणेकडे तमिळनाडूपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा विकसित झालेला आहे आणि याच कमी दाबाच्या पट्ट्याच्या प्रभावाखाली आजही राज्यात पावसाची शक्यता राहील. पावसाची शक्यता जास्त असणारे जास्त असणारे जिल्हे जर पाहिले तर नाशिकच्या पश्चिम किंवा उत्तरेकडील भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडचे त्याला लागून असलेले जे काही सीमावर्ती भाग आहेत म्हणजे घाटाच्या आसपासच्या भागामध्ये मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच नगर, सातारा, सांगली, जालना, बीड, सोलापूरचे काही राहिलेले भाग असतील या ठिकाणी विखुरलेल्या गडगडी पावसाची शक्यता राहील. तर दक्षिणेकडील सोलापूर, धाराशिव, लातूरचे दक्षिणेकडील भाग या ठिकाणी पावसाची शक्यता दाट आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, जळगाव विखुरलेल्या गडगडाटी पावसाची शक्यता राहील. तर अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाला तर हलका गडगडाटासह पाऊस होईल. मुंबई, ठाणे, पालघरकडे सध्या तरी विशेष पावसाची शक्यता दिसत नाही, तरी सुद्धा पालघर, ठाण्याचे पूर्वेकडील भाग असतील नाशिकला लागून किंवा नगरला लागून तर या ठिकाणी गडगडाटी पाऊस होऊ शकतोय. गोव्यातही पावसाचा अंदाज आहे आणि बेळगावमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तालुकानिहाय जर पाहिलं तर आज आपल्याला जी काही पावसाची शक्यता जास्त दिसते महाबळेश्वर, पाटण, खटाव, कराड या तालुक्यांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता जास्त आहे. सटाणा, कळवण, सुरगाणा, दिंडोरी, पेठ, त्र्यंबकेश्वर या तालुक्यांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता ही जास्त आहे. भोर, पुरंदर, हवेली, पुण्याच्या आसपासही गडगडाटी पावसाची शक्यता आज थोड्याफार प्रमाणात आपल्याला पहा पाहायला मिळेल. उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, उमरगा, धानोरा, निलंगा, देगलूर या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता आज पाहायला मिळेल. तसेच भुदरगड, आजरा, चंदगड या ठिकाणी सावंतवाडी, कुडाळच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला गडगडाटी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. हे जे काही तालुके सांगितलेत या तालुक्यांव्यतिरिक्तही राज्यातील जे जिल्ह्यांमध्ये पाऊस सांगितले आहे त्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता ही कायम राहील. पण जे तालुके सांगितले त्या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे, गारपीट होण्याची शक्यता सुद्धा जास्त आहे, त्यामुळे काळजी घ्या.
बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.